तुझा मेंदू काय जरा गुडघ्यात बिडग्यात आहे का? तू काय म्हणती की मी गुजरातला यायचं नाव काढलं की लगेच तुम्ही पळून गेला. माझं तिथं काम संपलं, माझं माझं तिथलं काम झालं म्हणून मी निघून आलो तिथं. का तिथं तुझी वाट बघत बसू काय मी? आणि मी काय तुला घाबरून बिबरून पळून गेलो नाही. तुम्हाला तसलं बोलू नको. तू मला घाबरून पळून गेलती, मी तेव्हा तिकडे यायचं म्हणल्यावर तुझ्या इकडे. मला तसली, मी काय कोणाला घाबरत नाही, मी तुला घाबरत नाही. आणि तुला घाबरून पाहायला तू काय एवढी भारी बिरी नाही काय. तर त्या माहिती करता तू तुझ्या डोक्यातला एक गैरसमज काढून टाक की मी तुला घाबरलो. आणि तू काय म्हणते दुसरं लग्न करायला दम लागतो. तो दम माझ्यात आहे, बोलून नाही दाखवत आता, आता डायरेक्ट करून दाखवतो. तू माझा जी इगो हर्ट केला ना ती पाक माझ्या मनाला लागले. आता मी म्हणजे दुसरं लग्न करायचा निर्णय मी घेणारही नव्हतो. मी कॅन्सल पण करून टाकलो होतं की बाबा मला दुसरं लग्न नाही करायचं. पण आता पडशील का आरू, पडशील बा तू, खेळू नको तिकडं, जाय खाली बस जा म्हटलंस तर आजीपाशी जाऊन बस. तर तू माझा इगो हर्ट केलाय, तर आता मी दुसरं लग्न करणारच. तुला काय करायचं ते कर. अजून तुझं कसं आहे ना, तुला जर का माझ्यापाशी राहायचं असतं ना तर तू एवढ्या सगळ्या गोष्टी करून गेलीच नसती तू इथनं. तुला माझ्यासोबत राहायचंच नव्हतं त्याच्यामुळे तू गेली ना निघून. अगं एवढ्या लेकराला सोडताना तुला विचारायला का तिचा बाबा की आपलं लेकरू महिनाभर कसं राहील आपल्याला सोडून. तू त्या गोष्टीचा कधीच विचार नाही केला आणि तुला त्या गोष्टीचा फरकही नाही पडत की बाबा आपलं लेकरू कसं असेल काय असेल. मस्तपैकी मज्जेमध्ये हिंडते तिकडं, मजा करते. काय तुला काय लेकराचं घेणं का देणं की बाबा हाय आपलं लेकरू आहे तिकडं, आपण कसं राहायला पाहिजे काय राहायला पाहिजे ह्या गोष्टीची अक्कल पाहिजे. तुला अक्कल नावाची गोष्ट नाही. तर लगे म्हणते दम लागतो लग्न करायला. तुला दम काय असतो ना ते आता डायरेक्ट दाखवतो. आता इथं काय मी बोलणार बिलणार नाही जास्त, तुला दम काय असतो तीच दाखवतो. आणि तुला जे काय कायद्याच्या पद्धतीने करायचं आहे, तू म्हणते मी लिगल पद्धतीने ज्या माझ्या पुरीला घेऊन येते, पुरीकडे या फक्त तुला दाखवतो. माझ्या पुरीला हात लावून दाखव. तुला सोडचिठ्ठी तर देतच नाही मी, सोडचिठ्ठी पण देत नाही, तुला पुरीला पण नेऊ देत नाही. कसं न्यायला बघते ती बघतोच आता मी पण. भाऊ कायदा तुझ्या बाजूने आहे ना, असं तुझ्या बाजूनं मी कायद्याच्या विरोधात जाऊन करेल सगळी गोष्ट. तुला त्या गोष्टी बघायच्या असतील तर बघून घे. बास झाला, तुझं लय कौतुक ऐकून घेतलं की बाबा तुझ्यासाठी थांबायचा विचार केलता, पण तू थांबण्याच्या ह्याची नाही, थांबण्याच्या लायकीची नाही तू. आता तुला डायरेक्ट दाखवतो करून काय असतं आणि काय नाही ते. आणि त्या गोष्टीचा तुला पश्चाताप होणार की बाबा आपण त्या टायमाला चूक केली होती. जाऊ दे बाबा, माणसाच्या हातून चूक होती म्हणून दिलं तर तुला, म्हणजे असं एवढं की बाबा ह्याच्यावर घेत नव्हतो मी, एवढं डोक्यात नव्हतो घेत, पण तुला अति करायला लागली आता. एवढं पण अति नसते करायचं की बाबा एका माणसाची सहनशीलता एवढी पण बघायची नसती. तू बघा डोक्याचं दही करून टाकलंय माझ्या.
काय करते लेकरू आपलं कसं राहतंय काय राहतंय ह्या गोष्टी तुला परवा नाही का? आपल्या लेकरासाठी तू माघार घ्यायला पाहिजे होती. झाले तर आपल्या दोघांची नवरा बायकोची भांडण, त्यात आपल्या लेकराला का शिक्षा द्यायची? तुला थोडा तरी विचार यायला पाहिजे होता आपल्या लेकराचा. अगं तुझ्या ठिकाणी दुसरं कोण असतं ना तर असं आपल्या लेकराला महिनाभर टाकून निघून गेलं नसतं. लेकराचा विचार करून माघार यायला असती. त्या आई बिना लेकरू कसं राहते ती माझी मलाच माहिती आहे. पण तू नको टेन्शन घेऊ, तिला तिच्या आईची मी कमी पडू देत नाही. एवढा मोठा तिचा बाप खंबीर आहे ना तिला सांभाळायला आत्तापर्यंत. तिला मी कुठल्याच गोष्टीची कमी पडू देत नाही, त्याच्यामुळे ती माझ्यासोबत खुश राहते. काय तुला तिची आता आहे का, तुला आहे ना तिची गरज नाही आणि तिलाही तुझी गरज नाही. आता सगळं काय आहे ना ते आता माझी मी बघतोय. तुला नाही ना तिची गरज? नाही म्हण. काय का पुरीच्या तोंडात पण ऐक, तुला आहे ना तिला तुझी गरज नाही आता. ती राहू शकते तिच्या आईशिवाय. तिचा पप्पा तिला हाय बाद झाला तिला, ती या पप्पासोबत खुश आहे. तुला मला एवढं सांगायचं. अजून आता तू माझ्यामध्ये येऊ नका. तू काय लग्नात राडा घालायचा ही ती बोलते ना, तर मी तुला नीट सांगतोय, जे काय आता मी करतोय ना माझ्यामध्ये येऊ नको तू. मी काय पण करेन आता, लग्न दुसरं करेन नाही तर काय पण करेन, पण तू आता माझ्यामध्ये यायचं नाही इथनं पुढं. अहो मी लग्न केल्यानंतर परत माघारी यायचं नाही की बाबा बोलायचं नाही मला की मला आता नांदवा, मी माझ्या चुकीची मला काय माझी चुकी मी मान्य करते ही ती. आता तुला लास्ट चान्स दिल तर मी बाबा मी लग्न करायच्या अगोदर, मी आता लग्न केलं ना तर लग्न केल्यानंतर तुला सांभाळणार नाही, मग कसं राहायचंय ते तुझी तू विचार कर. तुला मी एवढी एक लास्ट गोष्ट अजून एकदा सांगतो की बाबा तुला तुझा निर्णय बदलत असशील तर ये माघारी. तुला मी ज्या त्या व्हिडिओमध्ये असं म्हणलो नाही की बाबा तू येऊ नको, मी तुला सगळ्या व्हिडिओमध्ये माझ्या म्हणतोय की तू ये माघारी. मी अजूनही तुला म्हणतोय ये माघारी, माघारी घे. तू जे करते ना ती सरळ चुकीचं आहे बघ रे तू. ह्या गोष्टीला काय अर्थ नाही. किती दिवस आहे, किती दिवस तुझ्या घरचे तुला सांभाळणार आहेत, किती दिवस असं घरच्यांच्या जीवावर खाणार आहे तू? अगं ते पण कंटाळतील तुला, त्यांनी तुला कसं काय सांगत नाही तुला. मला त्यांचं खरंच म्हणजे इतका राग येतो ना तुझ्या घरच्यांचा मला, किंवा आपली पोरगी कसं घरात बसवत त्यांना कळायला पाहिजे. ही म्हणजे खरं तर तुझ्या घर हो ग बाय काय हां कुठे आहे बाय? नाही कोण बाय, ये इकडे, इथं बस, हे इथं बस. भीती वाटते तुला? मग जरा मोबाईल कमी बघायचा, सारखं भूताची व्हिडिओ बघते. भूत काय भूत, लाईट बिल आहे ती ठेव खाली, फाडशील बिडशील काय तर.
तर तुझ्या घरच्यांच्या डोक्यात ही गोष्ट यायला पाहिजे की बाबा त्यांचा संसार सुखाचा कसा व्हायला पाहिजे हे तुझ्या घरच्यांना कळायला पाहिजे. तुझ्या घरचीच तुला सपोर्ट करतात ना, तुझ्या घरचीच म्हणतात जाऊ नको त्याच्यापाशी. पण या गोष्टीचा त्यांना पण पश्चाताप होणार आहे. जे तुझ्या घरचे करतात ना ती एकदम चुकीचं आहे. कायदा, हा कायदा माझ्या बाजूने नाहीच आहे पहिल्यापासून. कारण तर काय माहिती आहे का, कायद्याच्या नियमानं पोरगी तुझ्याकडे द्यावं लागते मला. पण काय जरी झालं ना, कुठे ओय, बाळा भीती घालायला लागली. हा पप्पाला भीती घालते, तसं नाही भीती घालायची. पप्पा आहे ना मी. अयो भूत आलं. बरं राहू दे, अरो खाली बस, ये ये चल आपण नंतर न खेळू, नंतर न खेळू. बस बस ये इथं. छान आहे ना माझं. भ्यायचं नाही आणि भीती पण घालायची नाही काय. जोपर्यंत पप्पा आहे तोपर्यंत कुणाला भ्यायचं नाही. हां काय करते अजून भीती घालते या पप्पाला. बस इथं. तर किती आपलं म्हणजे किती ती बघ आरू कशी करते जरा हिच्याकडं तर तू बघून तुला दया यायला पाहिजे. ए काय पण नको करू, गप्प बस. भूत भूत. तर हिच्या हा बोलव जरा, तू तर सांग, तुझं तर ऐकून येईल ती माघारी. बोल तुझ्या भाषेत बोल, तुझी भाषा तिला कळते. मला का मारा लागली? तर पोरगी पण कंटाळली तुला. पोरगी पण काय म्हणते, तिला काय बोलण्यात अर्थ नाही, ती आपल्याला विसरून गेली, तुम्ही पण तिला विसरून जावा असं माझी पोरगी म्हणते. हट कर तिला, कळ का? तर पोरीच्या मनात जर का जागा ठेवायची असेल ना, अजून पण तुझ्याकडे वेळ आहे तोपर्यंत तू माघारी ये. जरा पोरीचा तर विचार कर, पण पोरीच्या मनावर काय परिणाम होत असेल ना ह्या गोष्टीचा विचार करून तर तू माघारी ये.